महात्मा गांधींच्या पुतळ्याची पुण्यात झालेली जी विटंबना आहे ही एक विटंबना नव्हे, तर महाराष्ट्रात कशा पद्धतीचं शासन प्रशासन लागू करण्याचा प्रयत्न महाराष्ट्रात आणि पर्यायाने भारतात होत आहे याचं एक उदाहरण आहे. गांधी का मरत नाही हा प्रश्नातून अजूनही यांचे डोळे उघडलेले नाहीत, कारण गतकाळामध्ये नथुराम गोडसेंचे उदात्तीकरण करणे असो किंवा दर 30 जानेवारीला महात्मा गांधींच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं गांधींच्या पुतळ्याला गोळ्या मारणं असेल किंवा गांधींच्या संदर्भामध्ये बेताल वक्तव्य करणाऱ्या एका व्यक्तीला लोकसभेचं खासदार बनवणे असेल, यापासून हा सिलसिला सुरू झालेला आहे. त्यामुळे नथुराम गोडसेचं उदात्तीकरणाचा पूर्ण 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 आणि पूर्ण प्रयत्न केल्यानंतर आता असं लक्षात यायला लागलं आहे की आता गोडसे यापेक्षा त्यांचं उदात्तीकरण होणार नाही, किंबहुना गोडसेंना त्याची जागा भारताचे माणसंही दाखवायला लागलेली आहेत. तर दुसरीकडे सावरकरांच्या संदर्भात असणारे जे आक्षेप आहेत हे आक्षेप आता सार्वजनिक सामाजिक समजेच्या अनुषंगानं घराघरात, मनामनात आणि लोकांपर्यंत गेलेले आहेत आणि कपूर आयोगाच्या अहवालामध्ये त्यांचाही सहभाग जो आहे हाही आता कुठे ना कुठे सर्वांपर्यंत पोहोचलेला आहे. आता या दोघांचं नाव पुढे रेटणं शक्य नाही, करिता गांधींवर हा हल्ला झाल्याचं आपल्याला दिसून येतं आणि हे भाजपची आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जी विषवल्ली आहे त्या विषवल्लीचं फळ म्हणजे हा सदर व्यक्ती आहे. आता हा माथेपुरं आहे, याचं डोकं ठिकाणावर नाही असं दाखवण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न होईल. परभणीच्या दंगलीमध्ये संविधानाची विटंबना करणाऱ्या माणसाला मनोरुग्ण ठरवलं, गांधींच्याही पुतळ्याची विटंबना करणाऱ्या कोयत्याने घाव घालणाऱ्या माणसालाही आता विकृत दाखवण्याचा प्रयत्न होईल. मात्र हे मनोविकृत हे व्यक्ती नाही, तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्षाचा जो विचार आहे हा मानसिक दृष्टिकोनातून खचलेला आहे. द्वेषावर आधारित आणि हायरार्कीवर आधारित, स्पृश्य अस्पृश्यतेवर आधारित, स्त्री पुरुषांची समानता नाकारण्यावर आधारित हा त्यांचा विचार आहे आणि त्याच्यावर आलेली ही फळं आहेत. ह्या फळांना आता वेळीच आपण सर्वांनी समाजाने आवर घातला पाहिजे, कारण सरकार सातत्याने या विषवल्लीला खत घालत आहे. त्यामुळे या घटनेचा धिक्कार करतो आणि हा केवळ धिक्कार हा निषेधापुरता नाही, तर राष्ट्रपिता ही ज्यांच्याकडे ही पदवी त्यांना आहे, या देशाला राष्ट्र म्हणून उभं करण्यामध्ये जी संकल्पना या तळागाळापर्यंत रुचवलेली आहे, एवढंच नव्हे महात्मा गांधींची वर सातत्याने भारतीय जनता पार्टी टीका का करते आहे, कारण आयडिया ऑफ इंडिया हा गांधींनी केलेला विचार, निर्माण केलेला विचार आहे आणि आपण भारतीय आहोत ही महान भावना ही महात्मा गांधींच्या विविध आंदोलनाच्या माध्यमातून पुढे आलेली आहे. या भावनेला कुठे ना कुठे ठेच पोचवणे, ही भावना नेस्तनाबूत करणे, या भावनेवर अटॅक करत असताना, ही भावना नष्ट होत असताना भारतीय जनता पार्टीची जी बंच ऑफ थॉट्सची जी आयडिया आहे ती रुजवण्याकरता असा हा झालेला प्रकार आहे. त्यामुळे पुण्याची घटना ही केवळ घटना नाही, तर या घटनेच्या मागे ही विषवल्ली सरकार केंद्रातलं राज्यातलं आहे आणि त्यांची पितृ संघटना आहे. हे या निमित्तानं या संघटनेचा आणि या सर्व एकंदरीत त्यांच्या मानसिकतेचा धिक्कार करत असताना आणि पर्दाफाश करत असताना सांगावं वाटतं. या माथेफिरूची <clears throat> तपासणी जी झाली पाहिजे की हा आला कुठून? हा वही जिथे तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांचं वेदपाठशाळा आहे, जिथे ज्ञान विश्वकोश तयार होतो आहे, जिथे ज्ञानकोश तयार होतो आहे, अशा प्रज्ञा पाठशाळाच्या गावातून यांनी कोयता विकत घेतला. हे जर समोर ही माहिती जर समोर आलेली आहे ती अत्यंत गंभीर बाब आहे. ज्या ठिकाणून समतेची, बंधुत्वाची, सामाजिक न्यायाची गंगोत्री ज्या वहीतून व्हायला हवी त्या ठिकाणी जर आता अशी गटारगंगा निर्माण व्हायला लागली असेल तर ताबडतोबीनं या संदर्भामध्ये याचा मागोवा हा सरकारने घेतला पाहिजे. मात्र सरकार हे काही करणार नाही. या संदर्भात समाज माध्यमांनी आणि माझी आदरणीय सर्व मीडियाच्या प्रतिनिधींना देखील विनंती आहे की या सर्व गोष्टींचा हा दीर्घ मागोवा त्यांनी घ्यावा, ही अपेक्षाही या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करतो.
तुम्ही म्हणताय काल अशी भूमिका स्पष्ट केली आहे की जे मातृभाषेतून शिक्षण असतं ते मातृभाषेतून व्हावं, खास करून प्राथमिक शिक्षण. एकीकडे हिंदी, हिंदू, हिंदुस्थान अशी एक मांडणी आपल्याला पाहायला मिळते, दुसरीकडे संघाची अधिकृत ही घोषणा असणं याकडे कसं बघता?
काय घोषणा आहे संघाची?
त्यांचं म्हणणं असं आहे की मातृभाषेतून प्राथमिक शिक्षण असायला हवं.
हा दुटप्पीपणा हा यांच्या कार्यपद्धतीमध्ये ठासून ठासून भरलेला आहे. जर आपण सांगता की मातृभाषेतून शिक्षण असायला पाहिजे तर बंच ऑफ थॉटची होळी करा. One nation, one election, one leader, one language, one food, one dress code, हे जे आपण सांगत आलेले वर्षानुवर्ष हे खोटं आहे. हे एकदा जाहीर करून टाका म्हणजे विषय संपला. यासोबतच आज या महाराष्ट्र सरकारचा जो कुटील डाव आहे तो देखील हाणून पाडला पाहिजे. कारण जनसुरक्षा कायदा हा जनसुरक्षा कायद्याचा एक हुकुमशाहीची परमोच्च सीमा असणारा एक विधेयक हे महाराष्ट्राच्या कायदेमंडळामध्ये सादर होत आहे. 1919ला रोलेट नावाचा एक ॲक्ट हा भारतामध्ये आणला होता आणि हा रोलेट ॲक्ट काय होता, तो कोणत्याही माणसाची कधीही कुठेही केव्हाही कोणाचीही चौकशी न करता कुठलाही आरोप नसताना त्याला थेट तुरुंगात डांबणे याकरता हा 1919चा रोलेट ॲक्ट हा अस्तित्वात आला होता. आज devendra fadnavis हे या रोलेटच्या माध्यमातून आज पुन्हा महाराष्ट्रामध्ये असाच कायदा आणू पाहत आहेत. ते एकीकडे औरंगजेबासारखे क्रूर आहेत, तर दुसरीकडे रोलेट ॲक्टच्या माध्यमातून त्या इंग्रज सरकारांसारखे जनतेचा आवाज दाबण्याकरता ते हुकुमशाह आहेत, हे या कायद्याच्या माध्यमातून हे समोर येत आहे. या कायद्याची आवश्यकता काय? हा कायदा जो आहे या कायद्याच्या सोबत अनेक सुरक्षिततेच्या अनुषंगाने अनेक कायदे आहेत. एकतर अर्बन नक्षलाईट नावाचा कुठलाही विषय हा अस्तित्वात नाही असं जनमाहिती अधिकाराच्या माध्यमातून केंद्र सरकारच सांगतं. आणि आता वारकरी संप्रदायाच्या लोकांनाही आता अर्बन नक्षलाईट म्हणणं, साहित्यिकांनाही अर्बन नक्षलाईट म्हणणं, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची प्रेरण करणाऱ्यांनाही अर्बन नक्षलाईट म्हणणं, म्हणजे अर्बन नक्षलाईट कोण आहेत? तर अर्बन नक्षलाईट जे स्पृश्य अस्पृश्यतेचा विरोध करतात, जे समतेचा नारा लावतात, जे सामाजिक न्यायाची हाक मारतात, जे स्त्री पुरुष समतेचा हट्ट धरतात, असा जो एक वर्ग आहे, असा जो एक समाज सुधारक आणि पुरोगामी जो वर्ग आहे, या पुरोगामी आणि समाज सुधारकांच्या वर्गाला हे अर्बन नक्षलाईट म्हणतात. ज्ञानेश्वर महाराजांनाही, आज ज्ञानेश्वर महाराज हयात नाहीत, ते आपल्याला फार मोठा संदेश देऊन गेलेत, मात्र ज्ञानेश्वर महाराजांच्या कार्यालाही अर्बन नक्षलाईटचं कार्य म्हणतील, तुकाराम महाराजांच्या कार्यालयालाही हे अर्बन नक्षलाईटच्या त्रिज्येत आणतील. गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, किती किती आणि किती नावं घ्यावीत. थेट जो शैव जो विचार आहे त्या शैव विचारालाही हे अर्बन नक्षलाईटचा विचार म्हणतील. त्यामुळे अर्बन नक्षलाईट नावाचं एक भूत यांच्या मानगुटीवर बसल्याचं जे निदर्शनास येतं, हे अर्बन नक्षलाईटचं भूत नाही, तर हे हा वाडवडिलांचा सांस्कृतिक वारसा आहे, ही आपली सांस्कृतिक परंपरा आहे, जी पुरोगामित्वाची आहे, जी परिवर्तनाची आहे, जी समतेची आहे, जी बंधुत्वाची आहे. आणि हा सगळा आवाज हा दाबण्याकरता अर्बन नक्षलाईट नावाचा एक गुळगुळीत शब्द, ज्याचं कायद्यात अस्तित्वात, तो कायद्यात अस्तित्वात नाही, तो कुठेही मागच्या झालेल्या घटनेत अस्तित्वात नाही, आणि जो पुरोगात्मची जी चळवळ आहे त्या सगळ्या चळवळीला आता व्यसन घालण्याकरता आणि यांना डांबून ठेवण्याकरता हा कायदा हा महाराष्ट्र सरकार आणू पाहत आहे. हा कायदा हाणून पाडला पाहिजे. काँग्रेस पक्ष हा कायद्याच्या संपूर्णतः विरोधात आहे. या कायद्यामध्ये त्यांच्या ज्या अप्रिय आहेत तथाकथित स्वरूपाच्या, ते जे म्हणतील की हे अर्बन नक्षलाईटचं काम करतात, अशा कोणत्याही संघटनेवर ते बंदी आणू शकतात. या संस्थेला मदत देणाऱ्या, या संस्थेला देणगी देणाऱ्या, या अशा संस्थेतल्या मीटिंगला, सभेला उपस्थित राहणाऱ्या, सदस्यत्व स्वीकारणाऱ्या व्यक्तीला 3 वर्षाचा कारावास होऊ शकतो. ईडीमध्ये काय काय झालं हे आपण बघतोय. ईडीचा नंगा नाच हा उभ्या भारताने हा बघितलेला आहे. महाराष्ट्रामध्ये तर ईडीची बंदूक लावून कितीतरी लोकांना त्यांनी पावन करून घेतलंय, त्यांच्या वॉशिंग मशीनमधून फिरून घेतलंय. आता हा कायदा आणत असताना यामध्ये ईडीपेक्षा कितीतरी अधिक पटीनं हा तीव्रतेच्या स्वरूपामध्ये याचा लोकशाही बुडवण्याकरता हा वापर होईल. त्यामुळे हा हुकुमशाही आणणारा, हुकुमशाही लादणारा आणि आपल्याला मूलभूत स्वरूपात निसर्गाने आणि आपल्या महान संविधानाने दिलेला जो अधिकार आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा, तो या ठिकाणी मोडीत काढला जाणार आहे. आपले संविधानाने दिलेले जे हक्क आहे, जे अधिकार आहे, त्यांच्यावर मोठ्या स्वरूपाचं एक बंधन देखील या माध्यमातून येणार आहे. किंबहुना हे निरस्त केला जाणार आहे. असा हा हुकुमशाहीचा आवाज देणारा आणि हुकुमशाहीची हाक देणारा असा हा कायदा हा रद्द झाला पाहिजे. तर दुसरीकडे भारताच्या एकंदरीत संसदीय लोकशाही प्रणालीला आणि दुसरीकडे भारतातील लोकशाहीच्या दरवाजावर आता या जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून ही दस्तक दिल्या जी जात आहे ती दस्तक ओळखून याच्यामध्ये जगभरामध्ये या संदर्भामध्ये एक मोठा जनक्षोभ जो आढळून येतो तो अधिक तीव्र करण्याची आवश्यकता आहे. हा कायदा कुठल्याही परिस्थितीत आणि संपूर्ण ताकदीनिशी आम्ही या कायद्याला पारित होऊ देण्याकरता त्याच्या विरोधात राहू, त्याला पुरजोर स्वरूपाचा आम्ही विरोध करू. संसदेत विधानसभेचं अधिवेशन जे आहे ते गुंडाळू पाहत आहे. म्हणजे याचा अर्थ काय की दरवेळेस एक कांड करायचं, दरवेळेस धुकं निर्माण करायचं आणि स्वतःचा अजेंडा पूर्ण करून घ्यायचा. हिंदी मराठी याचा वाद लावून वादळ निर्माण करून जनसुरक्षा कायदा पारित करून घेणं ही चाल त्यांनी रचली होती, मात्र ती चाल त्यांच्या अंगलट आली आहे. दुसरीकडे ही त्यांची केलेली चाचपणी पण होती, मात्र आता कुठलाच वाद दुसरा निर्माण झालेला नाही. शेतकरी आत्महत्या करत आहेत. मागच्या काळामध्ये कुठल्याही सरकारने दिलेली आश्वासनं जी आहेत ती पूर्ण झालेली नाहीत. शेतकरी बेहाल आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. आता यातून हाही विधेयक हे मांडायचं आणि ज्या पद्धतीने संसदेमध्ये 3 काळे कायदे मंजूर झाले होते तसेच हे कायदे पारित करून घ्यायचे, कुठली चर्चा होऊ न देता कायदे पारून घ्यायचे, याचा हा कुटील डाव जो आहे तो देखील हाणून पाडला पाहिजे.
सपकाळ साहेब, निशिकांत दुबेंनी काल एक वक्तव्य केलं. त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राला आम्ही पोचतो म्हणून महाराष्ट्राचं या देशामध्ये काय योगदान आहे आणि तुम्ही बिहार वगैरे युपीमध्ये या, तामिळनाडूमध्ये या, तुम्हाला पटक पटक के मारेल.
महाराष्ट्राच्या बाहेर या पटक पटक के मारून असं.
हे जे दुबे नावाचे गृहस्थ आहेत हे भारतीय जनता पार्टीचा अजेंडा हा रेटून पुढे नेण्याच्या अनुषंगानं त्यांची ओळख आहे. बेताल स्वरूपाचं वक्तव्य करणे, भडकाऊ स्वरूपाचं वक्तव्य करणे, त्याकरता भारतीय जनता पार्टीने त्यांना पोसलं आहे आणि या त्यांच्या लाडून भारतीय जनता पार्टीने लाडून जे ठेवलं आहे त्यातून असे विकृत स्वरूपाचे विधानं त्यांच्या समोर येत आहे. यात मुळात एक सामना लावण्याचा प्रयत्न आहे. भारत पाकिस्तान, हिंदू मुस्लिम हे सामने लावणं भारतीय जनता पार्टीचं नेहमीचं काम असतं आणि या निमित्तानं प्रादेशिक भाषा आणि हिंदी यामध्ये भांडणं लावायचे, याच्यात पोलरायझेशन करायचं आणि स्वतःची पोळी शेकून घ्यायची, हे त्यामागचं कारस्थान आहे. कारण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाराष्ट्रात असतील, त्या अनुषंगानं हे पोलरायझेशन आहे. आणि पुढे देशामध्ये त्यांना तो त्यांचा हिंदी, हिंदुत्व आणि हिंदू राष्ट्र हा अजेंडा न्यायचा आहे. त्याकरता एक वातावरण तयार करण्याकरता अशा प्रकारचे वक्तव्य केलं जात आहे. त्यांचं वक्तव्य हे विशुद्ध स्वरूपात हे पोलरायझेशनच्या हिंदी विरुद्ध मराठी असा वाद निर्माण करणारं हे त्यांचं वक्तव्य आहे. तर दुसरीकडे या वक्तव्याचा जो संपूर्ण आशय आहे हा अत्यंत हास्यास्पद आहे, हा मूर्खासारखं केलेलं हे विधान आहे. आणि यावर एकच प्रतिक्रिया आहे की भारतामध्ये अनुसूची 8 यांनी सर्वच संविधानाचाच धिंगाणा लावला आहे. अनुसूची 10 जी आहे पक्षांतर बंदी कायद्याची, त्याची कशी वाट लावली तेही बघितलं आहे. आता हा उलटा पाढा आणत असताना हे आता अनुसूची 8वर आलेले आहे. अनुसूची 8 काय सांगते, तर अनुसूची 8मध्ये 22 भाषा आहेत आणि या 22 भाषा ज्या आहेत या 22 भाषांच्या संवर्धनाकरता, संरक्षणकरता आणि पर्यायाने या संस्कृतीकरता भारताचं संविधान हे मान्यता देतं. आणि या सर्व 22 भाषा ज्या आहेत त्या हातात हात घालून गुन्ह्या गोविंदांनी भारतात नांदाव्या हे संविधानाला अभिप्रेत आहे, हे समाजवादाला अभिप्रेत आहे, हे काँग्रेसला अभिप्रेत आहे. मात्र या 22 भाषांमध्ये भांडणं लावणे, जसे जाती जाती धर्माधर्मात भांडणं लावणे, तसे भाषा भाषात धर्म लावणे हा त्यांचा असणारा यामागचा हेतू आहे. आणि हा हेतू या भारतातली जनता कधीही साध्य होऊ देणार नाही.
सपकाळ साहेब, एक प्रश्न असा आहे की काँग्रेसचे काही आमदार म्हणतात की नाना पटोले आणि जर आपण पाहिलं तुमचे इतर नेते खास करून ते त्यांना संधी दिली जात नाही बोलण्याची किंवा त्यांचे तेच सगळे निर्णय घेतात, त्यांचा विचार जो आहे तो ऐकून घेतला जात नाही.
सत्य आहे, संसदीय लोकशाही प्रणालीमध्ये विरोधकांचं ऐकून घेणं हे एक कल्चर आहे, एक संस्कृती आहे, किंबहुना हा एक धर्म देखील आहे. मात्र अलीकडच्या काळात विरोधकाचं कुठलंही ऐकून घ्यायचं नाही अशा स्वरूपाचा एक वातावरण
नाही, पण तुमच्या पक्षाच्या आमदारांचा असा आरोप आहे की नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार आम्हाला विश्वासात न घेता सगळे निर्णय घेतात.
नाही. त्या मूळ विषय जो आहे की विधानसभेमध्ये जे बोलू दिलं गेलं पाहिजे, अर्धा वेळ हा काँग्रेस, अर्धा वेळ हा विरोधक आणि अर्धा वेळ सत्ताधारी अशी एकशी एक विभागणी ही संसदीय कामकाजामध्ये विधानसभेमध्ये ही होत असते. मात्र महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आता 3 पक्ष म्हणजे विरोधी पक्षालाचा एक जेव्हा बोलेल तेव्हा सत्ताधाऱ्यांच्या 3 बोलतील. यामध्ये जी वेळ कमी झालेली आहे त्या कमी झालेल्या वेळेच्या अनुषंगानं हे आलेलं विधान आहे, हे या नेत्यांच्या संदर्भात आलेलं विधान नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.